ओम श्री परमात्मने नमः. नमस्कार श्रोते हो, Bhaktavatsal या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण कर्मयोग या तिसऱ्या अध्यायातील श्लोक 6 ते 10 त्यांच्या अर्थासहित जाणून घेतले, ज्यामध्ये आपण पाहिले की भगवान shreekrishna अर्जुनाला कर्माचे महत्त्व पटवून देताना सांगतात की अर्जुना, तू आपले नियत कर्म कर, कारण नियत कर्म करणे हे कर्म न करण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. कर्म केल्याशिवाय मनुष्य आपल्या शरीराचाही निर्वाह करू शकत नाही. भगवंत अर्जुनाला श्री विष्णू प्रीत्यर्थ यज्ञ म्हणून कर्म करण्यास सांगतात, अन्यथा कर्म या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते व असे होऊ नये. तसेच सदैव कर्मबंधनातून मुक्त राहता यावे यासाठी आपल्या नियत कर्मांचे पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ करण्यास सांगतात. त्यापुढील श्लोक व त्यांचा अर्थ जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. देवान् भावयतानेन ते देवा भावयन्तु वः परस्परं भावयन्तः श्रेयः परमवाप्स्यथ. भगवान shreekrishna अर्जुनाला पुढे म्हणाले, यज्ञाने संतुष्ट झालेल्या देवदेवता तुम्हालाही संतुष्ट करतील आणि या प्रकारे मनुष्य आणि देवदेवता यांच्यामधील परस्पर सहयोगाने सर्वांसाठी सर्वत्र समृद्धीचेच साम्राज्य पसरेल. देवतांना भौतिक कार्यांचे प्रशासन करण्यासाठी विशेष शक्ती प्रदान करण्यात आलेली असते. प्रत्येक जीवाच्या शरीर आणि आत्म्याच्या पोषणासाठी आवश्यक वायू, प्रकाश, पाणी आणि इतर सर्व वस्तूंचा पुरवठा करण्याचे कार्य देवतांकडे सोपविण्यात आलेले असते. पुरुषोत्तम श्री भगवान यांच्या शरीराच्या विविध भागांमध्ये असणाऱ्या या देवदेवता म्हणजे असंख्य सहाय्यकच आहेत.
त्यांची संतुष्टी किंवा असंतुष्टी मनुष्यांनी केलेल्या यज्ञावर अवलंबून असते. काही यज्ञ विशिष्ट देवतांना संतुष्ट करण्यासाठीच असतात, परंतु असे असले तरीही सर्व यज्ञांमध्ये भगवान श्री विष्णू यांनाच प्रमुख अधिष्ठाता म्हणून पूजिले जाते. भगवद्गीतेतही सांगण्यात आले आहे की shreekrishna हे स्वतः सर्व प्रकारच्या यज्ञांचे भोक्ता आहेत. भोक्तारम यज्ञ तपसाम. म्हणून शेवटी यज्ञपतीला संतुष्ट करणे हाच सर्व यज्ञांचा मुख्य हेतू आहे. असे यज्ञ योग्य रीतीने केले जातात तेव्हा स्वाभाविकपणेच पुरवठा करणाऱ्या विविध विभागांचे अधिकारी असणाऱ्या देवदेवता संतुष्ट होतात आणि त्यामुळे नैसर्गिक पदार्थांच्या पुरवठ्यामध्ये तुटवडा पडत नाही. यज्ञकर्मापासून इतर अनेक आनुषंगिक लाभ होतात. यज्ञ अंततः भौतिक बंधनातून मुक्त होण्यास कारणीभूत ठरतात. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे यज्ञकर्मामुळे आपली सर्व कार्ये शुद्ध होतात. आहारशुद्धौ सत्वशुद्धिः सत्वशुद्धौ ध्रुवा स्मृतिः स्मृतिलंभे सर्व ग्रंथीनां विप्रमोक्षः. अर्थात यज्ञ केल्याने मनुष्याचा आहार शुद्ध होतो आणि शुद्ध आहार ग्रहण केल्याने त्याचे जीवन शुद्ध बनते. जीवनशुद्धीमुळे स्मृतीमधील अतिसूक्ष्म ऊतींचे शुद्धीकरण होते आणि स्मृती शुद्ध झाल्यानंतर मनुष्य मोक्षमार्गाविषयी विचार करू शकतो आणि या सर्वांची परिणती वर्तमान समाजासाठी अत्यावश्यक असणाऱ्या कृष्ण भावनेमध्ये होते. इष्टान भोगानि वो देवा दास्यन्ते यज्ञभाविताः तैर्दत्तान प्रदायेभ्यो यो भुङ्क्तेस्तेन एव सः. विविध जीवनावश्यक वस्तूंच्या अधिकारी असणाऱ्या देवदेवता जेव्हा यज्ञ करण्यामुळे संतुष्ट होतील तेव्हा त्या तुमच्या सर्व आवश्यकता पुरवतील.
पण अशा वस्तू पुन्हा देवतांना अर्पण न करता त्यांचा भोग घेणारा मनुष्य निश्चितपणे चोरच आहे. भगवान श्री विष्णू यांच्या वतीने जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करणारे त्यांचे प्रतिनिधी म्हणून देवतांना अधिकृत करण्यात आले आहे. यास्तव शास्त्रप्रमाणित यज्ञांद्वारे त्यांना संतुष्ट केलेच पाहिजे. वेदांमध्ये विविध प्रकारच्या देवदेवतांसाठी विविध प्रकारचे यज्ञ सांगण्यात आले आहेत, पण शेवटी सर्व यज्ञ भगवंतांनाच अर्पिलेले असतात. भगवंतांचे स्वरूप समजण्यात असमर्थ असणाऱ्या मनुष्यांसाठी देवदेवतांप्रित्यर्थ यज्ञ करण्याचे विधान करण्यात आले आहे. मनुष्यांच्या निरनिराळ्या भौतिक गुणांना अनुलक्षून वेदांमध्ये निरनिराळे यज्ञ सांगितलेले आहेत. निरनिराळ्या देवतांचे पूजनही याच तत्वावर म्हणजेच विविध गुणांवर आधारित आहे. उदाहरणार्थ, मांसाहारी लोकांना काली देवीचे पूजन करण्यास सांगितले आहे. काली देवता म्हणजे भौतिक प्रकृतीचे घोर रूप आहे आणि काली देवतेसमोर पशुयज्ञ करण्यास अनुमती देण्यात आली आहे. परंतु सत्वगुणी लोकांसाठी श्री विष्णूंची दिव्य पूजा सांगण्यात आली आहे. तथापि सर्व यज्ञांचा उद्देश आध्यात्मिक स्थानाप्रत क्रमशः उन्नती करण्याचा आहे. साधारण मनुष्यांसाठी निदान पंचमहायज्ञ नामक 5 यज्ञ आवश्यक आहेत. मनुष्याने जाणणे आवश्यक आहे की मानवी समाजाला लागणाऱ्या सर्व जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा भगवंतांचे प्रतिनिधी असणाऱ्या देवदेवतांकडून केला जातो. कोणीही कोणत्याही गोष्टीची निर्मिती करू शकत नाही. या संदर्भात आपण मानवी समाजाला लागणाऱ्या सर्व खाद्यपदार्थांचा विचार करू. सत्वगुणी व्यक्तींसाठी धान्य, फळफळावळे, भाजीपाला, दूध, साखर इत्यादी आवश्यक असते आणि मांसभक्षकांसाठी मांस आवश्यक असते. यापैकी कोणत्याही पदार्थांची मनुष्याद्वारे निर्मिती होऊ शकत नाही. तसेच उष्णता, प्रकाश, पाणी, वायू इत्यादी जीवनावश्यक वस्तूंची निर्मितीही मानव समाजाद्वारे होऊ शकत नाही. भगवंतांविना विपुल सूर्यप्रकाश, चंद्रप्रकाश, पाऊस, वायू इत्यादी गोष्टीच अस्तित्वात असू शकत नाहीत आणि या गोष्टींवाचून कोणीही जगू शकत नाही. यावरून स्पष्ट होते की आपले जीवन भगवंतांकडून होणाऱ्या पुरवठ्यावर अवलंबून आहे. आपल्या उद्योगधंद्यांसाठी सुद्धा आपल्याला धातू, गंधक, पारा, मॅंगनीज इत्यादी अनेक प्रकारची साधनसामग्री तसेच इतर अनेक वस्तू आवश्यक आहेत. या गोष्टींचा योग्य उपयोग करून आपण आत्मसाक्षात्कारासाठी धष्टपुष्ट आणि निरोगी राहावे याकरिता भगवंतांच्या प्रतिनिधींद्वारे या सर्व गोष्टी पुरविल्या जातात. आत्मसाक्षात्काराची परिणती भौतिक अस्तित्वाच्या संघर्षातून मुक्त होणे या जीवनाच्या अंतिम ध्येयामध्ये होते. जीवनाचे हे ध्येय यज्ञ केल्याने प्राप्त होते. आपल्याला जर मनुष्य जीवनाच्या ध्येयाचे विस्मरण झाले आणि आपण केवळ इंद्रिय तृप्तीकरिता भगवंतांच्या प्रतिनिधींकडून वस्तू स्वीकारून भौतिक अस्तित्वात अधिकाधिक गुरफटत गेलो तर निश्चितच आपण चोर ठरतो, कारण सृष्टी निर्मितीचा हा हेतूच नाही. म्हणून भौतिक प्रकृतीच्या नियमांद्वारे आपल्याला शिक्षा होते. पूर्णपणे भौतिक दलदलीत रुतलेल्या भोगवादी चोरांचा समाज कधीच सुखी होऊ शकत नाही, कारण चोरांना जीवनामध्ये ध्येयच नसते. त्यांचे लक्ष केवळ इंद्रिय तृप्तीच असते. तसेच यज्ञ कसे करावे याचेही त्यांना ज्ञान नसते. याकरिताच श्री चैतन्य महाप्रभूंनी अत्यंत सहजसुलभ संकीर्तन यज्ञाचा प्रारंभ केला. या जगातील जो कोणी कृष्ण भावनेच्या तत्वांचा स्वीकार करतो तो हा संकीर्तन यज्ञ करू शकतो. यज्ञशिष्टाशिनः सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषैः भुञ्जते ते त्वघं पापा ये पचन्त्यात्मकारणात्.
भगवत भक्त सर्व प्रकारच्या पापांतून मुक्त होतात, कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेले अन्न ग्रहण करतात. मात्र स्वतःच्या इंद्रिय भोगाकरिता भोजन शिजविणारे इतर लोक केवळ पापच भक्षण करतात. भगवत भक्त किंवा कृष्ण भावना भावित असणाऱ्या व्यक्तींना संत म्हटले जाते आणि ब्रह्मसंहितेमध्ये सांगितल्याप्रमाणे ते सदैव भगवत प्रेमामध्ये लीन असतात. संतजन सदैव भगवान श्री गोविंद म्हणजेच आनंद देणारे, मुकुंद म्हणजेच मुक्ती देणारे किंवा shreekrishna अर्थात सर्वाकर्षक पुरुष यांच्याशी दृढ प्रेमाने जोडलेले असल्यामुळे ते कोणतीही गोष्ट सर्वप्रथम भगवंतांना अर्पण केल्याविना ग्रहण करीत नाहीत. म्हणून असे भक्त नेहमी भक्तीच्या विविध मार्गांद्वारे, उदाहरणार्थ श्रवण, kirtan, स्मरण, अर्चन इत्यादी यज्ञच करीत असतात आणि अशा प्रकारचे यज्ञ केल्यामुळे ते भौतिक संसाराच्या पापमय संगतीच्या दोषांपासून विरक्त राहू शकतात. स्वतःसाठी किंवा इंद्रिय तृप्तीसाठी अन्न शिजविणारे इतर लोक मात्र चोरच आहेत असे नाही, तर ते सर्व प्रकारचे पापच भक्षण करणारे आहेत. जर एखादी व्यक्ती चोर आणि पापी असेल तर ती कशी सुखी असू शकेल? हे केवळ अशक्य आहे. म्हणून सर्व दृष्टीने सुखी होऊ इच्छिणाऱ्या लोकांना पूर्णपणे कृष्ण भावना भावित संकीर्तन यज्ञ करण्यास शिकविणे अत्यावश्यक आहे. अन्यथा जगामध्ये शांती किंवा समाधान नांदणे शक्यच नाही. अन्नान् भवन्ति भूतानि पर्जन्यादन्न संभवः यज्ञान् भवति पर्जन्यो यज्ञः कर्म समुद्भवः. सर्व प्राणी मात्रे अन्नधान्यावर जगतात, जे पावसापासून उत्पन्न होते. पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो आणि यज्ञ विहित कर्मांपासून होतो. भगवद्गीतेचे महान भाष्यकार श्री बलदेव विद्याभूषण लिहितात, यज्ञपुरुष किंवा सर्व यज्ञांचे भोक्ता म्हणून जाणले जाणारे भगवंत सर्व देवदेवतांचे अधिपती आहेत. ज्याप्रमाणे शरीराचे विविध अवयव पूर्ण शरीराची सेवा करतात, त्याप्रमाणे देवदेवता भगवंतांची सेवा करतात. इंद्र, चंद्र आणि वरुण यांसारख्या देवतांना भौतिक कार्याची व्यवस्था करण्यासाठी अधिकारी म्हणून नेमण्यात आले आहे. वेद आपल्याला या देवतांना संतुष्ट करण्यासाठी यज्ञ करण्याचा आदेश देतात, जेणेकरून ते पुरेशा प्रमाणात अन्नधान्य निर्मिती करण्यास, पुरेशा प्रमाणात वायू, प्रकाश आणि पाणी पुरवठा करण्यास प्रसन्न होतील. जेव्हा श्रीकृष्णांची पूजा केली जाते तेव्हा त्यांच्या शरीराच्या विविध अवयवांच्या स्थानी असणाऱ्या देवदेवतांची आपोआपच पूजा होते. म्हणून देवदेवतांची वेगळी पूजा करण्याची आवश्यकता नाही. यास्तव कृष्ण भावना भावित असणारे भगवत भक्त श्रीकृष्णांना अन्न अर्पण करून मगच ते ग्रहण करतात. या पद्धतीमुळे शरीराचे आध्यात्मिकदृष्ट्या योग्य पोषण होते. या कृतीमुळे केवळ शरीराची पूर्व पापकर्मेच नष्ट होतात असे नव्हे, तर शरीर भौतिक प्रकृतीच्या सर्व संसर्गापासून मुक्तही होते. एखाद्या रोगाची साथ पसरते तेव्हा जंतुनाशक लस साथीच्या अशा आक्रमणापासून मनुष्याचे रक्षण करते. त्याचप्रमाणे भगवान श्री विष्णू यांना अर्पिलेले आणि नंतर ग्रहण केलेले अन्न आपल्याला भौतिक आसक्तीचा प्रतिकार करण्यास पुरेशा प्रमाणात समर्थ बनविते. अशा प्रकारचे आचरण करणाऱ्या मनुष्याला भगवत भक्त म्हटले जाते. म्हणून जो कृष्ण भावना भावित मनुष्य केवळ श्रीकृष्णांना अर्पण केलेले अन्न ग्रहण करतो तो आत्मसाक्षात्काराच्या प्रगतीमध्ये अडथळेच असणाऱ्या पूर्वीच्या सर्व भौतिक संसर्गाच्या परिणामांचा प्रतिकार करू शकतो. या उलट जो असे करीत नाही त्याच्या पापकर्मांचा साठा वाढतच जातो आणि सर्व पापांचे फळ भोगण्यासाठी त्यास शरीर प्राप्त होते. भौतिक जग पूर्णपणे दोषांनी भरलेले आहे आणि भगवत प्रसाद ग्रहण करून प्रतिकार करण्यात समर्थ झालेला मनुष्य या दोषांच्या आक्रमणापासून वाचतो. पण असे न करणारा मनुष्य दोषांचे परिणाम भोगण्यास पात्र होतो. वास्तविकपणे अन्नधान्य आणि भाजीपाला हे खाण्यास योग्य पदार्थ आहेत.
मनुष्य प्राणी विविध प्रकारची अन्नधान्ये, भाजीपाला, फळफळावळे इत्यादी ग्रहण करतात आणि पशु या अन्नधान्यांचे तथा भाजीपाल्यांचे अवशेष तसेच गवत, वनस्पती इत्यादी ग्रहण करतात. मांस खाण्याच्या आहारी गेलेल्या लोकांना सुद्धा वनस्पतीच्याच उत्पादनावर अवलंबून राहावे लागते, कारण पशुही वनस्पतीच खातात. म्हणून आपल्याला मोठमोठ्या कारखान्यांच्या उत्पादनांवर नव्हे तर शेतीच्या उत्पादनांवरच अवलंबून राहावे लागते. शेतीचे उत्पादन हे पुरेशा प्रमाणात पाऊस झाल्यामुळे होते. या पावसाचे नियंत्रण इंद्र, चंद्र तथा सूर्य इत्यादी देवतांद्वारे केले जाते आणि या सर्व देवता भगवंतांचे सेवक आहेत. भगवंतांना यज्ञाद्वारेच संतुष्ट करता येते, म्हणून जो यज्ञ करीत नाही तो स्वतःच टंचाईग्रस्त होईल, हा प्रकृतीचा नियमच आहे. यास्तव आपण निदान अन्नधान्याच्या टंचाईपासून वाचण्यासाठी तरी या युगासाठी सांगण्यात आलेला यज्ञ, विशेष करून संकीर्तन यज्ञ करणे अत्यावश्यक आहे. कर्म ब्रह्मोद्भवं विद्धि ब्रह्माक्षरसमुद्भवम् तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितम्. वेदांमध्ये नियतकर्मे सांगण्यात आली आहेत आणि वेद साक्षात पुरुषोत्तम श्री भगवान यांच्यापासून प्रकट झाले आहेत. म्हणून सर्वव्यापी ब्रह्मतत्व हे यज्ञकर्मात शाश्वतरित्या स्थित झाले आहे. यज्ञार्थ कर्म किंवा श्रीकृष्णांच्या संतुष्टीप्रित्यर्थ आवश्यक असणाऱ्या कर्माचे विस्तृत वर्णन या श्लोकात करण्यात आले आहे. जर आपल्याला यज्ञपुरुष किंवा श्री विष्णू यांच्या संतुष्टीप्रित्यर्थ कर्म करावयाचे असेल तर ते कर्म करण्यासाठी आवश्यक त्या मार्गदर्शनाचा शोध आपण ब्रह्म अर्थात वेदांमध्ये घेणे अत्यावश्यक आहे. म्हणून वेद म्हणजे कर्मविधींची संहिता आहे. वेदांच्या मार्गदर्शनाविना केलेल्या कोणत्याही कार्याला विकर्म अर्थात अनधिकृत किंवा पापकर्म म्हटले जाते. म्हणून मनुष्याने कर्मांच्या प्रतिक्रियांपासून वाचण्यासाठी नेहमी वेदांकडून मार्गदर्शन घेतले पाहिजे.
ज्याप्रमाणे सामान्य जीवनात आपल्याला राष्ट्रनियमांनुसार कर्म करावे लागते, त्याप्रमाणे मनुष्याने भगवंतांच्या सर्वश्रेष्ठ धामाच्या नियमांनुसार कर्म केले पाहिजे. वेदांमधील असे आदेश प्रत्यक्ष भगवंतांच्या निश्वासातून प्रकट झाले आहेत. असे म्हटले आहे, अस्य महतो भूतस्य निश्वसितम एतत् यदृग्वेदो यजुर्वेदः सामवेदोऽथर्वांगिरसः. अर्थात ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे चार वेद प्रत्यक्ष पुरुषोत्तम श्री भगवान यांच्या निश्वासातून प्रकट झाले आहेत. भगवंत सर्व शक्तिमान असल्यामुळे श्वासाद्वारेही बोलू शकतात. या संदर्भात ब्रह्मसंहितेतही स्पष्ट करण्यात आले आहे की भगवंत इतके शक्तिमान आहेत की ते आपल्या प्रत्येक इंद्रियाद्वारे इतर सर्व इंद्रियांच्या क्रिया करू शकतात. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर भगवंत आपल्या श्वासोच्छवासाद्वारे बोलूही शकतात आणि नेत्रांद्वारे गर्भधारणाही करू शकतात. वास्तविकपणे असे म्हटले आहे की त्यांनी भौतिक प्रकृतीवर केवळ दृष्टिक्षेप टाकून सर्व जीवांची गर्भधारणा केली. निर्मिती केल्यानंतर किंवा बद्ध जीवांना भौतिक प्रकृतीच्या गर्भामध्ये गर्भस्थ करून झाल्यावर त्यांनी वेदांच्या माध्यमातून जीवांना मार्गदर्शन दिले. या मार्गदर्शनाचा स्वीकार करून बद्ध जीव भगवंतधामात परत जाऊ शकतात. आपण सदैव लक्षात ठेवले पाहिजे की भौतिक प्रकृतीतील सर्व बद्ध जीव हे भौतिक भोगासाठी अत्यंत उत्सुक असतात. पण वेदांची रचना अशा पद्धतीने केली आहे की ज्यामुळे मनुष्य आपल्या विकृत इच्छा पूर्ण करू शकतो, तसेच तथाकथित भोग संपल्यानंतर भगवंतांकडे परत जाऊ शकतो. मोक्षप्राप्ती करणे ही बद्ध जीवांसाठी एक संधीच असते. म्हणून बद्ध जीवांनी कृष्ण भावना भावित होऊन यज्ञ पद्धती अनुसरण्याचा प्रयत्न करणे अत्यावश्यक आहे. ज्यांनी वेदांचे पालन केले नाही ते सुद्धा कृष्ण भावनेच्या तत्वाचा अंगीकार करू शकतात, कारण कृष्ण भावनेचा अंगीकार करणे म्हणजे वैदिक कर्मे किंवा वैदिक यज्ञ केल्याप्रमाणे आहे.
श्रोते हो, आता वेळ झाली आहे या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्याची. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले कर्मयोग या तिसऱ्या अध्यायातील श्लोक 11 ते 15. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समार्फत नक्की कळवा. तसेच तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असल्यास तुमचे अभिप्राय आमच्यापर्यंत पोहोचवायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त शेअर करा. तसेच भक्तवत्सलच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत bhaktavatsal या फेसबुक व इंस्टाग्राम पेजला सुद्धा जरूर फॉलो करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राधेराधे.